ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एवढ्या एवढं पाणी, छातीवरच्या एवढं पाणीच असतं आमच्या एरियामध्ये. कचरा उचलत नाही, रोड लाईट नाही. रोड लाईनचा विषय पण तुम्हाला माहिती आहे. नाही कोणते रस्ते नगरपालिकेने बनवले तर कोणत्या हिशोबात तुम्ही कर वसुली करता आमच्याकडनं?
मी बोलू तुमचं झालं की बोलू?
आमचं आमचं आम्हाला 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 आमच्या एक वर्षाचा टॅक्स करमुक्ती पाहिजे आम्हाला.
लोक कचऱ्याने पैसे देतात.
कोणत्याही प्रकारची नगरपालिका कामं केली नाही आणि पावत्या फाडायला नगरपालिका पुढे येते. काय फाईन करायला नगर, अरे कामं करा ना तुम्ही, कामं करा, आम्ही देतो ना कर देतो, सगळ्या गोष्टी देतो आम्ही तुम्हाला. तर कचरा उचलत नाही, कचऱ्याचे पैसे आम्ही महिन्याला भरतो तुमच्याकडं. काय बघा तुम्ही उत्तर द्या, तुम्हाला काय उत्तर द्यायचं ते.
झालं निशांतजी? आपण बऱ्याचदा फोनवर कम्युनिकेट करतो.
बरोबर, भरपूर होईल.
सगळ्यांना सांगतो मी, निशांजीचा मला फोन येतो कचऱ्यासाठी आलाय, लाईटसाठी ते मला बऱ्याचदा भेटून गेले.
हां हां,
लाईटचं आपलं जे स्ट्रीट लाईट्स होते ते आपलं ट्रान्सफर तुमच्या मदतीने आपण ते ट्रान्सफर, ऐका ना, आता मी बोलतो ना थोडंसं,
बरोबर आहे. ते हे ऑगस्टमध्ये केलंय. हा, आता एक वर्ष पूर्ण होईल त्याला.
तर आमचा झाला कुठे अजून?
एक एक मिनिट.
एक एक मिनिट, एक मिनिट.
ऐकू द्या काय बोलू द्या त्यांना.
तर ते लाईट ट्रान्सफर आपण झाले.
हा,
बोलू दे नाही त्याला.
परवा तुम्ही 2 दिवसापूर्वी आला होतात, 2 दिवसापूर्वी, हा 2-3 दिवसापूर्वी तुम्ही आला होता.
बरोबर आहे. सोमवारी आलो होतो. हा,
त्या दिवशी तुम्ही मला ते मीटरचं पण सांगितलं, ते MSCBला विशाल पाटील जे आमचे इंजिनियर आहेत त्यांनी कन्वे केलं आहे, तो मीटरचं पण तुमचं होऊन जाईल.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तिसरा प्रश्न जो आहे तो पाल्यातल्या कचरा गाडीचा आहे.
हा
काय झालंय, सुरुवातीला जेव्हा आपलं जेव्हा आपली टेंडर्स निघाली होती तेव्हा ज्या गाड्या होत्या त्याला आता 6 ते 7 वर्ष झालेली आहेत, बरोबर आहे.
हा हा
तर ऐका ऐका, आता माझं बोलणं पूर्ण होते.
हा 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 हा.
त्याच्यानंतर पाल्यातल्या याचा विकास झालेला आहे आणि शहराची संख्या, लोकसंख्या त्या भागात मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यानंतर दुर्दैवाने असं झालं की आपलं जे टेंडर होतं ते काही लिगल कारणांमुळे 5 ते 6 वेळेला आपल्याला परत करायला लागलं.
हा, बरोबर आहे,
त्याच्यानंतर काय झालं, आचारसंहिता लागली 16 मार्चपासून, त्याच्यामुळे टेंडर शेवटच्या टप्प्यात, एक मिनिट मला होते फक्त.
बरोबर आहे. 16 मार्चला आचारसंहिता लागली, बरोबर आहे. हा हा
तर त्याच्यानंतर आता काय झालं, ते टेंडर लास्ट स्टेजला आहे.
हा
टेंडरच्या गाड्या ज्या कमी झाल्या होत्या त्या सरांनी, आपले जे CO sir आहेत त्यांनी सांगितलंय 2-4 गाड्या RC extra लावणार आहेत.
हा हा,
आणि काल परवा दिवसभर जेव्हा जेव्हा मला तुम्ही सांगितलं तेव्हा मी इतर ठिकाणच्या गाड्या काढून त्या ठिकाणी लावून, म्हणजे आमच्याकडे गाड्यांची थोडी, आमच्याकडे गाड्यांचा क्रंच आहे, तो क्रंच आपला एक 2 ते 2-1 महिन्यामध्ये मॅक्झिमम तो सुटेल.
बरोबर आहे. तुम्ही बोलून घ्या साहेब. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित गाड्या करता येतील. 2 गोष्टी याच्यामध्ये झाल्या, एक म्हणजे आपल्याकडे आचारसंहिता असल्यामुळे टेंडर उघडायला झालेला डिले, आणि दुसरा म्हणजे आत्ता ज्या गाड्या आहेत त्यांची दुरुस्ती या टेंडरच्या याच्यामध्ये थोडीशी मागे राहिली आहे.
हा हा,
तरी पण जेव्हा जेव्हा तुमचा फोन येतो, जेव्हा जेव्हा तुम्हाला कम्युनिकेट करता, तेव्हा आमचे SI असतील किंवा स्वच्छता विभागाचे जे प्रमुख आहेत ते येऊन JCBने जास्तीत जास्त कचरा उचलतात.
बरोबर
आता काय झालं, आपल्याकडचं मनुष्यबळ आणि पाल्याची लोकसंख्या याच्यामध्ये थोडासा गॅप पडतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये डिले होतो.
बरोबर.
डिले होतोय आम्हाला मान्य आहे, पण आमच्याकडनं आम्ही 100% प्रयत्न करतो.
आता मी बोलू साहेब? आता एक मिनिट ताई, पुष्पा ताई, एक मिनिट. आता टेंडर संपून किती वर्ष झाले?
1.5-2 वर्ष नाही, किती वर्ष झाले?
2 एक वर्ष झालं. टेंडर आपण जवळजवळ 4 ते 5 वेळेला रिटेंडर केलं, आपण रिटेंडर केलं 4 ते 5 वेळेला.
नाही साहेब, फक्त मला माझ्या 2-3 प्रश्नांची उत्तरं द्या ना साहेब. तुम्ही ते रिटेंडर करता ना, बरोबर आहे, तुमची प्रोसिजर तुम्ही करता. आता ते लोक आम्हाला सांगतात की आमचं थकीत बिल आहे, नगरपालिका देत नाही. त्यांचा सामान्य जनतेचा प्रश्न आहे का त्याच्यामध्ये? आम्ही का भरडलो जाऊ त्याच्यामध्ये? सचिन, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
भले टेंडर किती वेळा पण आमचं काय चुकलं? आम्ही घाणेरडे जगायचं का?
जनता का त्याच्यामध्ये भरडली जाते? आता तुमचा दुसरा तुम्हाला मी 8/12ला तुमचा मला पत्र आला होता, तुम्ही एक महिन्यामध्ये मला काय म्हटलं होते की तुमचा विषय जरा प्रयत्न करतो.
ऐका, बरोबर आहे.
मग त्या आता हा 12वा महिना, आता हा महिना चालू कोणता, 6वा महिना चालू आहे, आज 6 महिने झाले.
त्याच्यानंतर निशांतजी, जेव्हा जेव्हा तुम्ही मला ऐका ना, ऐका ना, ऐका ना, जेव्हा जेव्हा तुम्ही नाही ऐका तरी माझं बोलणं, नाही माझं बोलणं ऐका तुम्ही.
आचारसंहिता मार्चला लागली साहेब. असं नसतं, असं नसतं साहेब. वारंवार आम्ही त्याच त्याच गोष्टीसाठी तुमच्याकडे पाठपुरावा करतो.
मी तुम्हाला सांगतो ना,
राहिला विषय लाईटचा, तर तो 8व्या महिन्यातला पत्र आहे माझा.
नाही नाही, एक मिनिट, MSCB ला पैसे भरल्यानंतर MSCB ची रिस्पॉन्सिबिलिटी आहे निशांतजी.
पैसे आता भरले साहेब तुम्ही, 8-15 दिवस झाले साहेब.
MSCB, एक मिनिट, बिल्डरचं जे ट्रान्सफर आहे ते बिल्डरने केलं पाहिजे आणि MSCBचे आता आपण
साहेब, मी ते पत्र तुम्हाला 8व्या महिन्यात दिलेत मागच्या 2023 मध्ये.
MSCBचे MSCB आता MSCB कडे फॉलोअप आवश्यक आहे, आपली परवा चर्चा झाली,
पालेगावची मनोरंजन कर, घनकचरा कर, पाणीपट्टी कर, वृक्ष कर, स्ट्रीट लाईट कर, सगळे कर घेता ना तुम्ही.
ऐका ना साहेब, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. आता तुम्ही MSCB ला पैसे कधी आता भरले, बरोबर आहे, पैसे आता भरले आणि माझा पत्र ऑगस्टचा आहे 2023चा.
लगेच कर लावता तुम्ही. 3200 3200 लोक टॅक्स भरून राहिले.
त्याच्यावर आपली चर्चा परवा झाली, तर तुम्हाला मिळून जाईल.
आता साहेब आमची तुमच्यासोबत चर्चा करायचं, खरं सांगतो, तुमच्यासोबत खूप वेळा चर्चा केली, काय मार्ग निघाला नाही. मला आम्हाला रसाळ साहेबांसोबत चर्चा करायची आहे. आम्हाला आमचा जो मोर्चा आहे त्याचं उत्तर आम्हाला आजच पाहिजे, नाही तर
2-2% व्याज लावता ना तुम्ही नगरपालिकावाले.
नाही,
येणाऱ्या पुढच्या गुरुवारी साहेब परत एक मोर्चा होईल आणि कचरा नगरपालिकेत फेकून देऊ आम्ही.
मी एवढंच सांगतो की नाही नाही, जबाबदारी घेणार नाही, आपण नियमाप्रमाणे वागू.
मग त्याचा जबाबदारी तुम्ही घ्यायची आहे.
मी तुम्हाला एवढंच सांगतो की
नाही नाही नाही, मग आता
कधीपासून करणार?
एक डेडिकेटेड पाल्यासाठी ठेवतो मी, डेडिकेटेड पाल्यासाठी सांगतो.
सर सर कचरा किती दिवसामध्ये उचलला जाईल?
आचारसंहिता लागत नाही.
सर, कचरा किती दिवसामध्ये उचलला जाईल?
तारीख सांगा साहेब, तारीख सांगा.
हा सांगा,
राहिला तो दुसरा प्रश्न, कचऱ्याचा विषय झाला.
कचरा किती दिवसात उचलणार?
मी कचऱ्याचं एक डेडिकेटेड RC मध्ये ठेवायची व्यवस्था करतो.
आता आता माझा लाईटचा प्रश्न कधी सॉल्व्ह करता ते सांगा.
लाईटचा प्रश्न आपला लवकर सॉल्व्ह होईल.
तारीख सांगा ना साहेब.
एक 15 दिवस मॅक्झिमम, 2 वीक्स, 2 वीक्स मॅक्झिमम.
तारीख लेखी द्या, लेखी दादा, लेखी घ्यायचा, लेखी असलं नाही.
एक मिनिट, एक मिनिट, डिपेंडन्सी MSCB वरती आहे.
आपत्ती व्यवस्थापनाला आचारसंहिता लागू होत नाही.
साहेब, तुम्ही त्या विद्युत अधिकाऱ्यांना बोलवा, तुम्हाला त्यांना विचारा.
आपत्ती व्यवस्थापनाला आचारसंहिता लागू होत नाही.
एवढ्या वेळा चर्चा झाले, मी म्हणजे त्यांना वाटलं असेल का फालतू माणूस आहे वारंवार.
मला माहिती आहे, तुम्ही मला बोललाय.
हाय हाय
निष्काळजी अधिकारी
MSCB ला
सर, तुम्ही म्हणताय कॉन्क्रीट.
एवढ्या तुम्हाला पूर्ण अंबरनाथ मधून ना
MSCB action is with MSCB.
Sir, तुम्ही म्हणताय concrete answer.
We will take follow up with the MSCB.
Somebody responsible person from there will be there. Call him right now. Let us take a date from there also.
हा,
No, what I am saying,
Let us take a date now, sir. You have given one date for the garbage collection.
definitely.
Let us have the date for that also.
No, I can't tell him to come here.
I understand, they have to be responsible.
MSCB वाले आहेत ना ते, मी त्यांना सांगणं चुकीचं आहे.
नाही नाही, but we are not satisfied with answer.
मी काय म्हणतोय,
कचऱ्यासाठी सॅटिस्फाय आन्सर नाहीये. कारण का माहितीये सर, तुम्ही किती दिवसामध्ये कचरा उचलणार ते सांगा पहिले. एका दिवसात उचलणार, 2 दिवसामध्ये
बिलकुल बिलकुल.
मी त्याच्यासाठी अख्खी एक गाडी पूर्ण पाल्यासाठी ठेवतोय.
उचलणार ते सांगा. अख्खी गाडी नाही सर, मला तो उत्तर नको. किती दिवसामध्ये कचरा उचलणार?
टेंडर पास
एका दिवसात उचलणार?
नाही, गाडी आली की एका दिवसात
डेली बेसिस की अल्टरनेटिव्ह?
काय किती पर डे उचलणार?
उचलला जाईल कचरा. गाडी आली की पर डे कचरा उचलला जाईल.
पर डे ना, पर डे बोला.
जर पर डे नाही उचलला तर तुम्ही जबाबदार
म्हणजे काय हो?
गाड्या खरेदी करा तुम्ही.
सर. हे रेकॉर्डिंग कर गोपाल, गोपाल बाळा. हा सर म्हणताय रोज कचरा उचलणार.
Yes,
नाही नाही अंकल, डेडिकेटेड व्हेकल it get नाही नाही, खराब होता अंकल. हा.
तारीख द्या, लेखी द्या मला त्यांना.
अंबरनाथच्या पालेगाव विभागातील नागरिक समस्या विरोधात आज नगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी नगरपालिका अधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. मागील अनेक महिन्यांपासून या विभागात कचऱ्याच्या समस्याने नागरिक अक्षरशः हैराण झाले असून आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. सर्वत्र खड्डे निर्माण झाले असून दिवसेंदिवस अपघात होत आहेत. विशेष म्हणजे दरवर्षी या प्रभागात सखल भागात पाणी साचून मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान होत आहे. तसेच विद्युत रोषणाई नसल्यानं रात्रीच्या अंधारात नागरिकांना प्रवास करावा लागतोय. अशा अनेक समस्या घेऊन युवासेनेचे निशांत पाटील यांनी नागरिकांसह नगरपालिकेवर धडक दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्तांना घेराव घालत जाब विचारला. काही काळ या ठिकाणी तणाव परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान अतिरिक्त आयुक्तांच्या दालनात झालेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा होऊन समस्येवर तोडगा काढण्यात आलाय. 8 दिवसांच्या आत सर्व समस्या दूर होतील असे लेखी आश्वासन देण्यात आल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय.
विभागामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे कचरा, विश्वनाथ चौकात साचणारं पाणी, तसेच खड्डे आणि वीज पुरवठा, लाईट पथदिव्यांची. तर वारंवार पाठपुरवठा करूनही आपण कोणत्याही आपल्या पाठपुराव्याला यश आपल्याला मिळत नव्हतं. यामुळे आज नगरपालिकेवर आपण मोर्चा घेऊन आलेलो आहोत.
अधिकारी चर्चा झाली, काय केली?
अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली आहे, त्यांनी लिखित स्वरूपात आपल्याला लिहून देत आहेत की लवकरात लवकर तुमचे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करून देतोय. म्हणजे लवकरात म्हणजे आपण त्यांना सांगितलं की जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर करून द्या. जर असं काही वापस मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही परत मोर्चा घेऊन येऊ.
प्रामुख्याने तुमच्या काय मागण्या होत्या महत्वाच्या, ज्या अधोरेखित ज्या काय केल्या होत्या?
प्रामुख्याने मागण्या म्हणजे कचरा. कचरा आमचा 10-10 दिवस कचरा उचलला जात नव्हता. 10 दिवस कचरा उचलला, त्याच्यामुळे दुर्गंधी, त्याच्यानंतर बिमारी, अशा अनेक समस्या विभागामध्ये तयार झाल्या होत्या.
त्याबाबत तुम्ही पुढे काय काय हे करणार होते?
आश्वासन म्हणजे लिखित स्वरूपामध्ये आपल्याला ऍडिशनल शिव पराडकर साहेबांनी लिहून दिले की लवकरात लवकर तुमच्या समस्यांना आम्ही म्हणजे सॉल्व्ह करू.
सॉल्व्ह झालं नाही तर काय करणार?
सॉल्व्ह जर नाही झालं तर पुढच्या वेळी अनेक मोठ्या प्रमाणात मोर्चा होईल आणि मोर्चा खूप मोठा मोर्चा असेल आणि कचरा पूर्ण नगरपालिकेमध्ये फेकून देऊ.
निशांत पाटिल जी के नेतृत्व में पालेगांव एरिया के जितने भी सोसाइटीज़ हैं, उन सारे सोसाइटीज़ का आज हम उनके साथ में यहाँ पर मोर्चा लेकर आए हैं। हमारे एरिया में लगभग लगभग 2 से 3 साल से मेजर प्रॉब्लम चल रहा था। सबसे पहला गार्बेज कलेक्शन का, उसके बाद में रोड्स के ऊपर लाइट पोल्स नहीं है उसका, जो स्ट्रीट लैम्प्स होते हैं, उसके अलावा वाटर क्लॉगिंग का एक मेजर इशू था। इसके अलावा और भी बहुत सारे इश्यूज थे जिनको आज निशांत जी ने बहुत ही अच्छे तरीके से उनके सामने रखा है।
आज की मीटिंग में उन्होंने हमको आश्वासन दिया है कि इन सारे मुद्दों के ऊपर कुछ ना कुछ कॉन्क्रीट स्टेप होगा और उसके लिए वो हमको राइटिंग में दे रहे हैं। हम यहाँ खड़े हैं, काफी लोग अंदर बैठे हैं और निशांत जी ऑफिस में हैं। उनको राइटिंग में सब कुछ दिया जाएगा कि हमने जितने भी पॉइंट्स उनके सामने रखे हैं उनके ऊपर वो क्या कॉन्क्रीट एक्शन लेने वाले हैं। तो हम आशा करते हैं कि आज की मीटिंग सफल रहेगी और निशांत जी ने ये भी कहा है कि अगर ये सफल नहीं होता है तो इमीडिएटली फ्राइडे को हम वापस यहाँ पर मोर्चा लेके आने वाले हैं।
पाल्हे गावामध्ये महत्वाचे जे तीन प्रश्न आहेत ते इथल्या शिष्टमंडळाने निशांत पाटील यांच्याबरोबर आलेल्या सर्व शिष्टमंडळ आणि जनतेने मांडले होते. त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा होता की तिथला कचऱ्याचा जो प्रश्न आहे, तर कचरा उचलण्याची फ्रिक्वेन्सी वाढवणे आणि तिथे जो काही गॅप पडतोय नगर कचरा उचलण्यामध्ये तो कमी करणे आणि त्यांना म्हणजे एक व्यवस्थित सायकल तिकडे तयार होणे टाइमली, त्याच्याबद्दल त्यांची सगळ्यात प्रमुख मागणी होती. दुसरं म्हणजे तिकडे जे इलेक्ट्रिसिटीचे जे काही कनेक्शन्स आहेत जे नगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत, तर ते कनेक्शन्स व्यवस्थित होऊन तिथले स्ट्रीट लाईट व्यवस्थित होणे. तिसरं म्हणजे तिथे जे काही ठिकाणी पाणी साचते सखल भागामध्ये, त्या पाण्यावरती उपाय करणे. आणि चौथं म्हणजे रोगराई पसरू नये या दृष्टीने फवारणी करणे. आणि पाचवं म्हणजे तिथे काही ठिकाणी खड्डे पडलेत, तर ते खड्डे बुजवून घेण्याबद्दल या शिष्टमंडळाने विनंती केली. तर नगर परिषदेचा अतिरिक्त मुख्याधिकारी या नात्याने मी कन्वे करू इच्छितो की पाल्हे नगर परिषद पाल्हे एरियाबद्दलच्या प्रश्नाबद्दल नगरपालिकेला पूर्णपणे जाणीव आहे. आम्ही आमच्याकडे सध्या टेंडर जे आहे ते टेंडर प्रोसेस व्हायला आचारसंहितेनंतर पूर्णपणे सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना व्यवस्थित स्ट्रीमलाईन्ड व्हेकल्स आणि मनुष्यबळ याची व्यवस्था करू. तोपर्यंत सुद्धा तिथल्या नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरता आम्ही एक वाहन पाल्हे गावासाठी पूर्ण देण्याची व्यवस्था करत आहोत, जेणेकरून तिथला कचरा वेगाने आणि वारंवार उचलला जाईल आणि मनुष्यबळही तिथलं थोडंसं वाढवू आम्ही, आणि जेणेकरून तो कचरा उचलण्यात जो गॅप पडतोय तो गॅप कमी होऊन जाईल. दुसरं म्हणजे तिथे जे काही ठिकाणी खड्डे पडलेले आहेत ते खड्डे बुजवण्याबद्दल मी आमच्या सिटी इंजिनियरना सांगितलेलं आहे. स्ट्रीट लाईट्स बद्दल मी आमचे इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांच्याकडनं ती कारवाई तात्काळ करण्याबद्दल सूचना दिलेल्या आहे. त्यांचं मीटर कनेक्शन आणि जे लाईट लावायचे तात्पुरती व्यवस्था तरी का होईना त्यांना आता मी करण्याबद्दल सूचना केलेल्या आहेत. आणि जिथे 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 पाणी साठतंय त्याच्याबद्दलही मी आमच्या शहर अभियंत्यांशी बोललेलो आहे. व्यवस्थापन आराखडा आपल्याकडे आहे, म्हणजे 2000 आपण बघू शकता 2023-24 24-25चा आराखडा आपल्याकडे आहे आणि याच्यामध्ये सगळ्या विभागांचा एकमेकांशी समन्वय, इमर्जन्सीला काय करावं लागेल, त्याचे संपर्क क्रमांक काय, कुठल्या विभागाचा कुठला ऍक्शनेबल राहील, कोणाशी संपर्क साधायचा, आपल्या नगर परिषद स्तरावर काय करायचं, जिल्हा स्तरावर काय करायचं, हे सगळे डिटेल्स याच्यामध्ये दिलेलं आहे. माहिती जनसंपर्क कोणाशी साधला पाहिजे, नाल्यांची यादी, रस्त्यांची यादी हे सगळं याच्यामध्ये आहे. तर आपला आराखडा व्यवस्थित तयार आहे.
सातत्याने ते आरोप होतात की प्रशासन एक कुठल्या तरी दबावाखाली काम करते, राजकीय असतील किंवा शासकीय असतील, त्याच्यामध्ये सत्य आणि तथ्य.
नाही, आरोप होते ते नगरपालिका कुठल्याही राजकीय अथवा कुठल्याही दबावाखाली काम करत नाही. कायद्याप्रमाणे 1965च्या अत्यंत नियमोचितरित्या नगरपालिकेकडनं सगळी कामं केली जातात.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.